मित्रांनो नमस्कार, मी यशवंत सहारे, कृषी पर्यवेक्षक, तालुका कृषी अधिकारी कार्यालय कारंजा. डॉक्टर पंजाबराव देशमुख सेंद्रिय शेती मिशन अंतर्गत आज आपण धावडी बुद्रुक येथील आपले हर्षल भाऊ सोनटक्के यांच्या शेतामध्ये उभे आहोत. आपण आज इथं जे बघत आहात कपाशी, तर इथं आपण फवारणी करून 8 दिवस झालेले आहेत आणि ह्या प्लॉटची अवस्था आणि एक दुसरा प्लॉट आहे, या दोन प्लॉटमध्ये फरक आहे. तर या प्लॉटची अवस्था कशी होती पहिल्यांदा आणि आता काय फरक पडला, तर मी स्वतः हर्षल भाऊलाच विचारतो. तर मला एक सांगा, आता आपण इथं दशपर्णी आणि पंचगव्याची फवारणी झालेली आहे.
हो.
तर या 8 दिवसापूर्वी हे तुमचे काही पानं दिसत आहेत असे लालेसारखे आणि चुरमुरले, बरोबर आहे?
हां, हां, हो.
हे असे पानं आता दिसत आहेत, जुने पानं आहेत हे.
जुने पण आहे फवारणीच्या पहिलेचे.
आणि हे आता आपली नवीन पाली आहे.
हं.
तर तुम्ही सांगा का तुम्हाला नेमकं कोणता बदल वाटला हे 8 दिवसामध्ये?
फवारणी केली तेव्हापासून झाडाची वाढ थोडी व्यवस्थित म्हणजे वाढ झालेली आहे.
हा
आणि जे नवीन येणारे पानं आहे ते पूर्णतः कोवळे आहे.
हा, पूर्ण कोवळे फ्रेश आहे.
हा, आणि पहिले जे लाल्या होता तो नवीन पानावर कुठल्याही प्रकारचा तो रोग दिसत नाही आहे.
अच्छा अच्छा.
हां.
आणि पात्यामध्ये काही फरक पडत आहे?
पात्यामध्ये भरपूर फरक आहे. ज्या पद्धतीने झाड वाढत आहे त्या पद्धतीने एका फांदीवर दोन दोन तीन तीन पात्या लागलेल्या आहेत.
अच्छा अच्छा. तर आता परत आपण आता 1-2 दिवसात परत फवारणी करणार आहोत.
हो.
तर तुम्ही म्हणत होते की बा हा प्लॉट एकदम कमजोर झाला होता आपला, तर आता तुम्हाला 8 दिवसानंतर या प्लॉटमध्ये कोणता बदल वाटत आहे?
हो. झाडाची वाढ व्यवस्थित होताना दिसत आहे.
हा हा
पहिली जी हाईट होती त्याच्यापेक्षा अर्धा फूट पाऊण फुटाचा फरक पडलेला आहे 8 दिवसात.
हा, इथून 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 हा वाला.
हां हां, हे वरती जे आहे.
आणि याच्यामध्ये पात्या बघा,
हां, आणि पात्या ज्या आहेत तर या जसं आता एक फांदी आहे ती पाती लगेच तयार झालेली आहे आणि त्याचसोबत पुन्हा नवीन छोटी फांदी आहे त्यावर पण पातीत येण्याच्या.
हा तयार झाले, हा फांदी येऊन राहिली, म्हणजे उपफांद्या पण येत आहेत.
हां,
तर जेव्हा आपण
आणि किडीचं प्रमाण म्हणजे जे पांढरी माशी होती ती पांढरी माशीचं 10% फक्त राहिला, 90% गायब झालेला आहे.
अतिशय आनंदाची बातमी आहे शेतकरी बांधवांनो की पांढऱ्या म्हशीसाठी आपण म्हणजे विविध प्रकारचे रासायनिक औषध फवारतो. तर आमचं असं म्हणणं आहे विभागाचं की आपण रासायनिक औषधे पण फवारायला पाहिजे, त्यानंतर जैविक पण आणि सेंद्रिय पण. अशा पद्धतीने जर आपण एकत्रितपणे जर आपण शेती केली तर तुम्ही बघून राहिले की धावडी बुद्रुक, आता आपण या गावाचे आम्ही कमीत कमी 30 ते 40 गावात आपण अशा प्रकारचे प्लॉट तयार केले आहेत. तर तुम्ही पाहत असाल की हे दादा जेव्हा मला 8 दिवसाच्या पूर्वी फोन केले होते त्यांची असं म्हणणं होतं की साहेब कपाशी गेलेली आहे, परंतु 8 दिवसांनी आम्ही इथं आलो आणि स्वतः तुम्हाला मी कपाशी दाखवत आहे की हाईट आहे, हे नवीन एक रिन्यू प्रकारचं म्हणजे चांगली ग्रोथ होऊन राहिली, कपाशी येत आहे. तर तुम्ही हे जे आपण औषध तयार करून वापरलं ह्याच्याबद्दल समाधानी आहे?
हो, बिलकुल.
इतर शेतकऱ्यांना आपला काय संदेश राहील दादा?
जेवढ्या लवकर वापरता येईल ही औषधी ती वापरून आपली आर्थिक प्रगती करता येईल आणि शेताची पण प्रगती करता येईल, जमिनीची.
हो हो हा. आणि आमच्या विभागातर्फे जो काही ह्या मिशन चालू आहे याच्याबद्दल इतर शेतकऱ्यांना तुमचं काय मानणं राहील?
हो, जे कृषी विभागाने जे काम चालू केलं आहे, ते मी अनुभवल्यामुळे मी सांगत आहे की अतिशय चांगला आहे.
कृषी विभागातर्फे. हो. हो. हो.
आणि जो कोणी शेतकरी हा व्हिडिओ बघेल त्यांनी एकदा तरी उपयोग करून पाहावा या औषधीचा.
हो. तर अशा प्रकारचे आपले आमच्या हर्षल भाऊचे मनोगत आहेत. माझी सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती आहे की या संदर्भात कोणतीही जरी तुम्हाला माहिती लागली तर तालुका कृषी अधिकारी कार्यालय कारंजा इथं येऊन आपण चर्चा करू शकता. तर मी यशवंत सहारे आणि अशा प्रकारचे तुम्हाला जर नवनवीन शेतकऱ्याचे अनुभवाचे व्हिडिओ पाहिजे असतील तर Sangita agro health या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.